एक नया पैसा नव्हता. अखेर तो विवश आणि व्याकुळ अमिताभ एके दिवशी यश चोप्रांच्या दारात आला. दार उघडलं गेला. यश चोप्राने त्याच्याकडे बघितलं, विश्वास बसत नव्हता. तो तो हा अमिताभ आहे, तो अँग्री यंग मॅन, इतका व्याकुळ विवश. अमिताभच्या डोळ्यातनं कळदिशी अश्रू सुटले आणि अमिताभ यशजीला म्हणाला, Yashji, I am broken, I need a job, I need a job, Yashji, I am broken. Hindi चित्रपटसृष्टीचा angry young man विवशपणे सांगत होता, I am broken, मी मोडून पडलोय, मला कामाची गरज आहे. यश चोप्राने मिठी मारली आणि एक कोरा चेक सही करून अमिताभला दिला. काळजी करू नकोस, उद्यापासून तुझ्यासाठी चित्रपट सुरू करतोय. आणि दुसऱ्या दिवशी चित्रपट सुरू झाला. त्या चित्रपटाचं नाव होतं मोहब्बते. अमिताभची दुसरी इनिंग चालू झाली. पन्नाशी ती अमिताभ झटत राहिला, लढत राहिला, आयुष्याशी संघर्ष करत राहिला. आणि मग आला कौन बनेगा करोडपती. आणि या कौन बनेगा करोडपतीनं जसं स्पर्धकांना करोडपती बनवलं तसं अमिताभलाही करोडपती बनवलं. अमिताभ पुन्हा पुन्हा महामार्गावर आला, पुन्हा घोडदौड चालू झाली. वय वर्ष झालं साठ. कजरा रे कजरा रेच्या तालावर अमिताभ परत ठुमके मारू लागला. अँग्री यंग मॅन, सुपरस्टार, सहस्त्रकातला सर्वोच्च अभिनेता. काय प्रवास आहे आयुष्याचा, संघर्षाशिवाय काय. कजरावर नाचणारा सत्तर वर्षाचा अमिताभ आपल्याला दिसतो, पण आपल्याला माहिती नसेल जगात क्वचित एखाद्याला होतो असा मायस्थेनियस ग्रेव्हिस नावाचा आजार अमिताभला आहे. सकाळी गोळी खाल्ल्याशिवाय त्याला त्याच्या हाताचं बोटही हलवता येत नाही, बोटही हलवता येत नाही त्याला. गोळी खाल्ल्याशिवाय ज्याला स्वतःच्या हाताचं बोट हलवता येत नाही, तो आजही तमाम हिंदुस्थान मधल्या लोकांवर किती मोही टाकून राहिलाय की लोक त्याच्या अभिनयानं हलतात. यश उगाच नाही वाट्याला येत. हे मोठेपण कष्टानं मिळवावं लागतं, कष्टानं कमवावं लागतं. हा संघर्ष तुमच्या वाट्याला आला तर तुमची उंची मोठी. हे सगळं सोसायची सहन करायची तयारी ठेवा, मग सगळं जग तुमच्या स्वागताला उभा राहील. आणि तुमच्यात ती क्षमता आहे, तुमच्यात ते सामर्थ्य आहे, आपण तसं लढावं ही आमची अपेक्षा आहे. हे बळ तुमच्या मनगटात इथं या केंद्रामध्ये भरलं जाते, तुमच्या बुद्धीत ते ज्ञानाचे कण भरले जात आहेत. तुम्ही किती उंची गाठली याच्यावर तुमचं यश ठरत नाही. तुम्ही तुमच्याबरोबर किती जणांना त्या उंचीवर घेऊन आला याच्यावर तुमचं यश ठरतं.
तुम्ही नागरी सेवेमध्ये या जाणार आहात, तुम्ही स्पर्धा परीक्षांमध्ये देशाच्या सेवेसाठी, नागरिकांची सेवा करण्यासाठी जाणार आहात. आपण आता क्लास वन झालो, आपण क्लास टू झालो, हा आनंद मोठाच आहे. पण त्याच्याबरोबर आपल्यावर आशा ठेवून असलेल्या आपल्या समाजातील किती लोकांना आपण क्लास वन पद्धतीचं जगणं देऊ शकतो, किती क्लास थ्री लोकांना क्लास टू वर आणू शकलो, याच्यावर तुमची उंची मोजली जाणार आहे. एवढं फक्त डोक्यात ठेवा. तुम्ही मोठे जरूर व्हा, पण समाज मोठा करा. सगळ्यात महत्वाची गोष्ट ती आहे. माणसं मोठी दोन्ही पद्धतीने होतात. धीरूभाई अंबानी पैशानी मोठा आहे, बाबा आमटे कामानी मोठे आहेत. आर आर पाटलांनी एकदा बाबा आमटेंना विचारलं, बाबा एवढं सगळं सोप लोकांसाठी केलं, एवढं सगळं समाजासाठी केलं, तुम्ही आयुष्यात मिळवलं काय? बाबा आमटे म्हटले, माझ्या पोरांच्या कधी वाटण्या होणार नाहीत, कारण वाटण्या होण्यासाठी मी बाकी कमवूनच काही ठेवलं नाही, मी फक्त संस्कार दिलाय, त्याच्या वाटण्या त्यांनी जरूर कराव्या, नव्हे संस्कार वाटतच राहावे त्यांनी. धीरूभाई अंबानीनं पैसा कमावला, धीरूभाई गेला आणि दुसऱ्या आठवड्यात वाटण्या झाल्या. काय कमवायचं ते ठरवून घ्या. इमारतीच्या उंची वाढलीत अलीकडं, पण माणसं मनानं खुजी झालीत. एका मिनिटात रशियात काय घडतं हे माझ्या टीव्हीच्या स्क्रीनवर मला दिसतं, पण ललिता पवार मरून पडली तर शेजारच्या फ्लॅटवाल्याला आठ दिवस माहिती नव्हतं. ही वस्तुस्थिती आहे. अमेरिकेतल्या मित्राशी मला एका मिनिटात संपर्क साधता येतो, पण घरातल्या माझ्या आईशी मला बोलायला वेळ नसतो. ही माझ्या अलीकडच्या स्पर्धेच्या युगातली खंत आहे. जग जवळ आलं, माणसं माणसापासून लांब गेली, ही सगळ्यात मोठी शोकांतिका आहे. सुविधांनी जग संपन्न झालं, पण संस्काराचं मात्र यात दैन्य निर्माण झालंय, ही सगळ्यात मोठी अडचण आहे. मला अपेक्षा ती आहे की आपण ते दैन्य दूर करावं. मी अनेक वृद्धाश्रमांना भेटी देत असतो, तुम्ही जा कधीतरी. ज्या काळात माझ्या महाराष्ट्रातली पोरं शिकली नव्हती त्या काळात माझ्या महाराष्ट्रात एकही वृद्धाश्रम नव्हता. पण माझ्या महाराष्ट्रातली पोरं शिकली आणि महाराष्ट्राच्या तालुक्यात तालुक्याला वृद्धाश्रमांची निर्मिती झाली. एखाद्या वृद्धाश्रमात जाऊन सहज विचारा एखाद्या म्हाताऱ्याला, तुमची पोरं काय करतात? तो वृद्धाश्रमातला म्हातारा सांगेल, माझा पोरगा डॉक्टर आहे, माझा पोरगा इंजिनियर आहे, माझा पोरगा वकील आहे, माझा पोरगा प्राध्यापक आहे. पण त्या वृद्धाश्रमातला एकही म्हातारा असा नाही म्हणणार माझा पोरगा अडाणी शेतकरी आहे. कारण अडाण्या शेतकऱ्याचे आई बाप कधीच वृद्धाश्रमात जात नाहीत. ही सगळ्यात मोठी वस्तुस्थिती आहे. मग शिकल्या सवरल्यांचे आईबाप जर वृद्धाश्रमात जात असतील तर हे शिक्षण काय कामाच? कसलं शिक्षण मिळतं आम्हाला? जी पोरं आईबापाच्या उपयोगी पडणार नाहीत त्या पोरांचा उपयोग नाही. जे ज्ञान समाजाच्या कल्याणी जाणार नाही ते ज्ञान उपयोगाचं नाही. आणि जे अधिकारी लोकांच्या कल्याणासाठी झटत नाहीत त्यांचा अधिकार कुठल्या कामाचा नाही.
तुम्ही किती कराल हे मला माहिती नाही, पण जेवढं जमेल तेवढं करा. एका ठिकाणी आग लागली होती आणि एका चिमणीची ती आग विझवण्यासाठी जीवघेणी धडपड चालली होती. ती चिमणी चोचीत पाणी घ्यायची आणि त्या आगीवर नेऊन टाकायची, परत यायची, चोचीत पाणी घ्यायची, त्या आगीवर नेऊन टाकायची. एका कावळ्यानं बघितलं आणि कावळा त्या चिमणीला म्हणाला, अगं चिमणे कशाला धडपड करते, ती आग काय विझणार आहे का? अगं तू केवढी, तुझी चोच केवढी, चोचीत पाणी बसणार किती आणि ती आग विझणार तरी किती, कशाला धडपड करते? त्यावेळी ती चिमणी म्हणाली, हे बघ, माझ्या या धडपडीनं आग विझेल का नाही ते मला माहिती नाही, पण ज्यावेळी या आगीचा इतिहास लिहिला जाईल त्यावेळी आग लावणाऱ्यात नाही, आग विझवणाऱ्यात माझं नाव लिहिलं जाईल, एवढं फक्त मला कळतं. तुम्ही चिमणी असाल, तुमची कामाची चोचही बारीक असेल. माझी अपेक्षा फक्त एवढीच आहे, समाजाचं तेज समाजाला मिळावं आणि तुमचं नाव समाजामध्ये जे वाईट आहे ते निर्माण करणाऱ्या अग्नीला विझवणारं ठरावं, एवढी फक्त अपेक्षा करतो. एक अधिकारी खूप काही करू शकतो, देशाच्या लोकशाहीचा तो समृद्ध खांब आहे. आपण त्या प्रक्रियेमध्ये जाणार आहात, जात आहात, ही मोठी अभिमानाची गोष्ट. खरं तर गुणवंतांचं कौतुक जरूर करावं, पण कौतुक करणाऱ्यांचं पहिल्यांदा कौतुक करावं या मताचा मी आहे. त्यामुळे आपलं कौतुक तर करतोच, पण आपलं कौतुक करणाऱ्या रिलायबल व्यक्ती विकास स्पर्धा परीक्षा केंद्राचं मनपूर्वक कौतुक करतो, त्यांना मनपूर्वक शुभेच्छा देतो, आपली रजा घेतो. धन्यवाद. तू गप, मला भयान राग येतो असल्या माणसांचा. आमची परिस्थिती नव्हती हो. परिस्थिती माणसाला घडवती नाही, परिस्थिती माणसाला बिघडवती नाही. माणूसच परिस्थिती घडवतो आणि माणूसच परिस्थिती बिघडवतो, ही सगळ्यात मोठी वस्तुस्थिती आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे वडील काय अब्जाधीश होते का करोडपती होते? अहो, पुस्तकं विकून विकत घेऊन देता येत नव्हती बाबासाहेबांना. वाचनाची आवड आहे पण नाही घेता येत. एक वेळ उपाशी राहायचे पण पोरला पुस्तक आणून द्यायचे. परिस्थिती नाही आडवी आली तिथं. आणि आंबेडकरांचा सगळ्यात मोठा गुण माहिती आहे, त्यांच्या आयुष्यात त्यांनी वाचलेलं एकदा पुस्तक त्या आयुष्यात पुन्हा कधीच विसरत नाहीत, कधीच विसरत नव्हते, चुकून नाही. त्यांनी जर दहा वर्षापूर्वी एखादं वाचलेलं पुस्तक काढलं आणि त्यांना विचारलं तीनशे पंचावन्न पानावरचं दुसऱ्या पॅराग्राफमधलं चौथं वाक्य काय आहे, दहा वर्षानंतर सुद्धा आंबेडकर ते बरोबर सांगायचे. एवढी बुद्धिमत्ता होती. ही काही वरून आली नाही, त्यांना जरा दिलंच असेल जास्त नाही. बाबासाहेब आंबेडकर म्हणतात ती मी स्वतः कमावली. कशी कमावली? माझ्या परिस्थितीतून कमावली. कारण माझ्या वडिलांची आर्थिक स्थिती अशी नव्हती की मी पुस्तकं विकत घ्यावी. त्यामुळे ज्यावेळी एखादं नवीन पुस्तक माझ्या हातात पडायचं त्यावेळी मला वाटायचं हे पुस्तक मी विकत घेऊ शकत नाही, आत्ता हातात पडलंय, उद्या आयुष्यात कधी मिळेल का नाही ते माहित नाही, त्यामुळे आत्ताच असं वाचू की आयुष्यात पुन्हा वाचायची गरजच पडता कामा नये.
याला परिस्थितीवर मात करणं म्हणतात. याला हे मात करणं आम्हाला जमलंय. स्वप्न बघावीत, पण मिटल्या डोळ्यांनी नाही, उघड्या डोळ्यांनी स्वप्न बघावीत. मिटल्या डोळ्यांनी बघितलेली स्वप्न सकाळी गायब होतात, पण उघड्या डोळ्यांनी बघितलेली स्वप्न झोपही गायब करतात. ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे. ध्येय ठेवायलाच हवं, सगळ्यात महत्वाचं आहे ते. आयुष्यात हवं काय करायचं आहे ठरवायलाच हवं, निश्चितपणे ठरवायला हवं. बस मी असा जन्माला आलोय पण मी असा मरणार नाही, एवढं तरी निश्चितपणे ध्येय ठेवा. सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे ती. पण एकदा ध्येय ठरलं नाही की बस, सगळ्यात महत्वाची गोष्ट. त्या ध्येयासाठी तुम्ही काम किती करता याला महत्व नाही, तुम्ही काम कसं करता याला महत्व नाही, महत्वाचं आहे तुम्ही त्या कामाचं नियोजन कसं करता. बस, व्यवस्थापन सगळ्यात आयुष्यातली महत्वाची गोष्ट आहे. शिवाजी महाराजांनी अफजल खान फाडला, दोन मिनिटात शिवाजी महाराजांनी अफजल खानाचा कोथळा बाहेर काढला, फक्त दोन मिनिटात. पण या दोन यशस्वी मिनिटासाठी शिवाजी महाराजांनी तब्बल एक वर्ष नियोजन केलेलं, तब्बल एक वर्ष. शिवाजी महाराजांच्या आयुष्यातली एकही गोष्ट अशी घडली नाही की ज्याचं महाराजांनी नियोजन केलं नाही, एकही नाही, चुकून नाही, विषयच नाही. एकही गोष्ट. ध्येय काय? देशाचं पारतंत्र्य हटवणं. किती काळात हटवलं या माणसानी? त्यांची दहा वर्ष बालपणात गेली, दहा वर्ष रणांगणावर बसून युद्ध खेळण्यात गेली, म्हणजे बालपणाची दहा वर्ष सोडली तर राहिली चाळीस वर्ष. चाळीस वर्षात या माणसानं साडेसातशे वर्षाचं पारतंत्र्य हटवलंय. जगाच्या इतिहासात नोंदच नाही. आविष्कार आहे अद्भुत हा. साडेसातशे वर्षाचं पारतंत्र्य ते हटवायला किमान दोनशे वर्ष नाही, फक्त चाळीस वर्षात ठरलंय काय करायचंय ते, नियोजन तसं आहे. शिवाजी महाराजांच्या आयुष्यातली एकही गोष्ट नाही की ज्याचं महाराजांनी नियोजन केलं नाही, अजिबात नाही, एकही घटना नाही. हा, महाराजांच्या आयुष्यात एकच घटना घडली ज्याचं महाराजांनी नियोजन केलं नव्हतं. एकच घटना, एकमेव, त्याचं नव्हतं नियोजन केलं महाराजांनी. ती घटना म्हणजे महाराजांचा मृत्यू. बस, एवढी एकच गोष्ट आहे ज्याचं महाराजांनी नियोजन नव्हतं केलं. बघा ना, शिवाजी महाराज अफजल खानाच्या भेटीला निघालेत. अफजल खानाची छावणी खाली माचीवर आहे, राजे गडावरून खाली भेटायला येणार आहेत. आता भेटीची वेळ निवडली, निवड किती वेळ? बरोबर बारा वाजून पस्तीस मिनिटाची दुपारी. आता दुपारी बारा वाजून पस्तीस मिनिटाचीच का? तर सूर्य बरोबर माथ्यावर येतो. आता सूर्य माथ्यावरच का? तर राजे गडावरनं निघाले, सूर्याच्या त्या लक्क प्रकाशात खानाची छावणी हालचाल स्पष्ट दिसावी. पण खानानं जर राजांकडे बघायचं म्हटलं तर सूर्याची किरण त्याच्या डोळ्यात घुसावी, काही दिसू नये त्याला.
सोबत दहा अंगरक्षक घेतलेत महाराजांनी. एका बाजूला जीवा महाला आहे, संभाजी गावचे राजे खानाच्या भेटीला निघालेत. आता जीवा महाला नाभिक समाजाचा आहे. चालता राजा राजे थबकले. जीवाला म्हणाले, जीवा कैची आहे का रे, कात्री कात्री आहे का? त्या जीवाला काही कळे ना. म्हणजे अफजल खानाच्या भेटीला निघालोय आणि कात्री कशाला? राजा म्हणले, ऐका सांग रे. जो म्हणलं ऐकी ऐकी, काढ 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 काढ. राजा पर करायचं काय? राजे म्हटले, शिवा जीवा आमची दाढी बारीक कर, इतकी बारीक कर की अफजल खानानं हातात धरायची म्हटली तर त्याच्या हातात नाही आली पाहिजे. इतकं बारीक नियोजन केलं, इतकं. तुम्हाला जिल्हाधिकारी व्हायचंय, तुम्हाला तहसीलदार व्हायचंय, तुम्हाला प्रांताधिकारी व्हायचंय, ध्येय ठरलंय, पण ध्येयापर्यंत पोहोचण्याचं नियोजन कसं करता? इतकं बारीक. काय काय माणसं नियोजन करण्यात अफाट तरबेज असतात, त्यांचा हातच कोण धरत नाही. नियोजन अफाट, अंमलबजावणी शून्य. उपयोग काय त्या नियोजनाचा? तुमच्या नियोजनावर प्रत्यक्ष कृती झाली तर ते नियोजन यशस्वी, तर यश ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे. पण माणसं प्रवास सुरू करतात, ध्येय ठरलंय, नियोजन पण पक्क झालंय, चालायला सुरुवात केली, पण चालता चालता अचानक खडे टोचतात. आता खडे टोचायला लागले की राहू दे, चला माघारी. वाटेत खडे टोचले म्हणून रस्ता बदलू नका, थोडेसे नम्र व्हा, खाली वाका, खडे उचला, बाजूला टाका आणि चालत राहा. चालता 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 एखादा दगड आडवा येईल. आता दगड आडवा आलाय म्हणून वाट बदलू नका, रस्ता सोडू नका, माघारी तर अजिबात फिरू नका, सरळ त्या दगडावर उभा राहा, स्वतःची उंची वाढवून घ्या आणि पुढे चालायला लागा. चालता चालता एखादा प्रचंड मोठा डोंगर आडवा येईल, एखादा पर्वत दिसेल, आता तो पार करणं शक्यच नाही, कळेल, टकरा घेतच बसू नका, थोडा वेळ विसावा घ्या, त्या डोंगराचा अंदाज घ्या, निरीक्षण करा, त्या डोंगराशी भांडायच्या भानगडीत पडूच नका, सरळ त्या डोंगराला वळसा घाला आणि पुढे निघून जा. तुमचं ध्येय पुढे जाणं आहे, डोंगराशी टक्कर घेणं नाही. तुमचं ध्येय ध्येयापर्यंत पोहोचणं आहे, दगड दगडची काळजी करणं नाही. सातत्य सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे ती सातत्य. अडचणी संकट.